नमस्कार सर्वांना. देव म्हटलं की भक्तांच्या हाकेला धावतोच, तो आपल्याला पावतोच. फक्त भक्ती ही मनापासून करावी. तो कधी पावेल, केव्हा पावेल आणि कोणत्या रूपात पावेल हे त्याच्यावर आहे. तर आम्हाला पावलेला हा गणेश जयंतीचा नवसाचा गणपती. या तर मग त्याचं दर्शन घेऊया आमच्यासोबत. तर हे आहे ते बालगणेश, जे आम्हाला गेल्या मागील गणेश जयंतीला पावला होता. आता त्याचा प्रसाद स्वस्तिक इथं त्याचं दर्शन घ्यायला आलेलं आहे. तर हा पहा, आईने केला होता हा नवस. तर आई त्याला परत एकदा आजोबांसोबत दर्शनाला घेऊन आलेली आहे. तर हेच आहेत ते बालगणेश जे आपल्याला पावलेले आहेत. तर हा आहे तो नवसाचा गणपती. या त्याचे घेऊया दर्शन. स्वस्तिक डोळे भरून दर्शन घेत आहे. इथे येऊन तो खूप खुश झालेला आहे. चला तर मग या गणेश जयंतीला आपण मनोभावाने पुन्हा एकदा गणपतीचे पूजन करूया. ही आहे ते काका काकी ज्यांच्या घरी आम्ही दर्शनाला आलो होतो गेल्या मागील गणेश जयंतीला, आणि परत एकदा दर्शनाची संधी भेटली आम्हाला आणि आम्ही परत एकदा इथं पाया पडायला आलेलो आहोत यावर्षी. खूप आनंद होते. साऊ थोडी दमलेली आहे, बघू शकताय. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.